नमस्कार, कढई गरम झाली, त्याच्यात तेल टाकून घ्या. तेल टाकल्यानंतर जिरं, हिंग टाकून घ्या. बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घ्या. ती सोटे झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. मस्तपैकी फ्राय करून घ्यावा आणि ते कांदा बारीक गॅसवर फ्राय होत आहे तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये डाळीचं पीठ, चवीनुसार मीठ आणि हळद टाकून मिक्स करून घेऊया आणि आता पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. भरपूर पाणी टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कुठे राहू नये याची काळजी घ्यायची आहे. एकीकडे कांदा शिजून झालेला आहे. आता सारण सगळं आपण बनवलेलं टाकून घेऊया. छानसं अजून पाणी टाकून मिक्स करून घेऊया आणि गुठळ्या होऊ नये म्हणून मस्तपैकी चाळत राहावं आपण. तर आज बनवतो आपण खानदेशी पद्धतीने पिठलं. तर महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये पिठलं याच पद्धतीने केलं जातं. आणि आता वाफेने मस्त शिजू द्या. बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. 10 मिनटं शिजू द्या. आजची प्लेट ही कशी वाटली मला नक्की सांगा.